सध्या सोशल मीडियावर एक नवीन ट्रेंड जोरात सुरू आहे, घिबली आर्ट ट्रेंड. या ट्रेंडमध्ये लोक त्या फोटोंना Studio Ghibli या जपानी ॲनिमेशन स्टुडिओच्या शैलीत बदलत आहे. हा फक्त एक मजेदार खेळ नाही, तर त्यामागे कला, तंत्रज्ञान, संस्कृती यांचा संगम दिसतो. या ट्रेंडबद्दल सविस्तर जाणून घेऊया, सामान्य माणसांसाठी सोप्या भाषेत आणि टेक सॅव्ही लोकांसाठी थोडं तांत्रिक दृष्ट्या सुद्धा. घिबली आर्ट म्हणजे काय? घिबली आर्ट ही जपानी स्टुडिओ घिबलीची खास ॲनिमेशन शैली आहे. या शैलीत सॉफ्ट रंग आणि पेस्टल टोन असतात. पात्रांचे डोळे थोडे मोठे आणि भावपूर्ण असतात. या पार्श्वभूमीवर खूप मेहनत घेतलेली दिसते. Spirited Away, My Neighbour Totoro, Howl's Moving Castle यासारख्या चित्रपटांनी ही शैली जगभर प्रसिद्ध केली. आता ए I, artificial इंटेलिजन्सच्या मदतीनं लोक त्यांचे सेल्फी, कौटुंबिक फोटो अशांना प्रसिद्ध दृश्यांना Ghibli स्टाईलमध्ये बदलत आहे. हा ट्रेंड मार्च महिन्यामध्ये सुरू झाला. चॅट जीपीटीच्या ओपन ए आयच्या फोर ओ या नवीन अपडेट नंतर हे व्हायरल झालं. आता कसा सुरू झाला हा ट्रेंड, याचा इतिहास आपण पाहूयात. स्टुडिओ घिबलीची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जपानमध्ये झाली, जेव्हा हायाओ मियाझाकी, इसाओ ताकाहाता आणि तोशिओ सुझुकी या तिघांनी मिळून हा स्टुडिओ स्थापन केला. मियाझाकी यांना विमानांची आवड होती, म्हणून त्यांनी स्टुडिओचं नाव Ghibli ठेवलं. हा शब्द तसा इटालियन आहे, त्याचा अर्थ वाळवंटातील गरम वारा. त्यांचा हेतू होता की ॲनिमेशन इंडस्ट्रीत नवीन वारा, नवीन झुळूक आणायची. एकोणीसशे साठच्या दशकात मियाझाकी यांनी मंगा ॲनिमेशनमध्ये काम सुरू केलं आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या Nausicaa of the Valley of the Wind पासून त्यांची शैली लोकांना भावू लागली. स्पिरिटेड अवे याला दोन हजार एक मध्ये ऑस्कर अकॅडमी अवॉर्ड मिळाला आणि घिबलीची कला जगभर पोहोचली. आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये ओपन ए आयने त्यांच्या जीपीटी फोर ओ मॉडेलमध्ये इमेज जनरेशनचं फीचर जोडलं. या फीचरमुळे लोकांना त्यांचे फोटो Ghibli स्टाईलमध्ये बदलता येऊ लागलेत. आता हेच ग्रोक एक्स ए आय मध्ये सुद्धा तुम्हाला करता येतं. त्यांचे फोटो Ghibli आर्टमध्ये एक्स, इंस्टाग्राम, रेडिट इथं व्हायरल झाले आणि हा ट्रेंड सर्वत्र पसरला. आता सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा ट्रेंड मजा नाही, तर त्यातून सामाजिक बदल दिसतात. लोकांना आपली ओळख नव्या पद्धतीनं व्यक्त करता येते. मग तो सेल्फी असो, पाळीव प्राण्यांचा फोटो असो किंवा कुठला ऐतिहासिक क्षण असो. भारतरत्न सचिन तेंडुलकर, पंतप्रधान नरेंद्र मोदी, शशी थरूर यांच्यासारख्या प्रसिद्ध व्यक्तींनीही हे ट्रेंड जॉईन केले. पण यात वादही आहेत. मियाझाकी यांनी ए आयला जीवनाचा अपमान असं म्हटलंय, कारण त्यांच्या मते खरी कला ही मानवी भावनांमधून येते, मशीनमधून नाही. काही कलाकारांना वाटतं की ए आयमुळे त्यांच्या मेहनतीचं मूल्य कमी होतंय. सोशल मीडियावर या विषयांवर जोरदार चर्चा सुरू आहे. मुक्ता चैतन्य यांनी या संदर्भात ही कला कशी वाईट आहे असा उल्लेख केलेला आहे. तर अक्षय इंडिकर यांनी असं म्हटलंय की हे नवीन कलेचं माध्यम आहे.
काहींना हे आवडतंय तर काहींना हे कलेचा अपमान वाटतोय. आता इकॉनॉमिक दृष्टीने याच्याकडे आपण पाहूया. हा ट्रेंड आर्थिकदृष्ट्या मोठा प्रभावी ठरतो. ओपन ए आय सारख्या टेक कंपन्यांना या फीचरमुळे नवीन ग्राहक मिळतात. जे चॅट जीपीटीचा वापर करत नाही ते हा फोटो अपलोड करण्यासाठी चॅट जीपीटीवर जातात. ते नवीन कस्टमर म्हणून आपला डेटा चॅट जीपीटीला देतात. आता हे फीचर पेड स्वरूपात होतं, तसंच ते काही ठिकाणी फ्री स्वरूपात सुद्धा आहे. जसं की स्विगी, झोमॅटो, झेप्टो, इंडिया पोस्ट यांनी सुद्धा Ghibli स्टाईलमध्ये जाहिराती बनवल्यात आणि आपली पोहोच लोकांपर्यंत वाढवली. पण यातून महत्वाचा प्रश्न उभा राहतोय तो म्हणजे कॉपीराईटचा. जर ए I studio घिबलीच्या स्टाईलवर ट्रेन झाले तर त्यातून तयार झालेल्या इमेजेसचे हक्क कोणाचे, यावरून कायदेशीर लढाई होऊ शकते, ज्याचा परिणाम टेक ॲनिमेशन इंडस्ट्रीवर सुद्धा होऊ शकतो. सांस्कृतिक बाजूने पाहायचं म्हटलं तर Ghibli आर्टमध्ये जपानी संस्कृतीचा ठसा आहे. निसर्गाशी नातं, लोककथा, भावनिक जोड ह्या बाबी आहेत. हा ट्रेंड जागतिक स्तरावर लोकांना जपानी ॲनिमेशनशी जोडतो. ॲनिमी नावाचा जो जापनीज प्रकार आहे तो लोकांना खूप आवडू शकतो. भारतातही आपण मधुबनी, कलमकारी यासारख्या पारंपरिक कलांकडे पाहू शकतो, ज्या या ट्रेंडमुळे पुन्हा चर्चेत येऊ शकतात. पण काहींना वाटतं की ए आयमुळे खऱ्या कलेचा आत्मा हरवतोय. मियाझाकी यांच्या चित्रपटांमध्ये युद्ध, निसर्गाचं महत्व आणि मानवी भावना दिसतात. ए आय हे कितपत व्यक्त करू शकतो हा प्रश्न शिल्लक राहतोच. आता टेक सॅव्ही लोकांसाठी थोडंसं वेगळी बाजू. G P T four point O हे ओपन एआयचं नवीन मॉडेल आहे, जे टेक्स्ट आणि इमेज दोन्ही हाताळू शकतं. तुम्ही एक फोटो अपलोड करून त्याला याला Ghibli स्टाईलमध्ये बदला असा प्रॉम्प्ट देऊ शकता. हे मॉडेल घिबलीच्या स्टाईलवरती ट्रेन झालंय, म्हणजे त्याला सॉफ्ट रंग, हाताने काढलेल्या रेषा आणि विशेष डिटेल्स माहीत आहे. ओपन एआयने आता काही निर्बंध यावर घातले, जेणेकरून कॉपीराईट आणि मोरल इश्यूज आहेत ते टाळता येतील. तर तुम्हाला जर Ghibli स्टाईल इमेज तयार करायची असेल तर ती कशी करू शकता? चॅट जीपीटीच्या वेबसाईट किंवा ॲपवरती जावं लागेल, तुमचा फोटो अपलोड करावा लागेल, याला Ghibli स्टाईलमध्ये बदला असा प्रॉम्प्ट टाका. काही सेकंदांमध्ये एक इमेज तयार होईल, ती डाउनलोड करा आणि आता ती व्हायरल करा. Ghibli आर्ट ट्रेंड हा तंत्रज्ञान आणि कलेचा एक सुंदर मिलाफ आहे. तो मजेदार आहे, पण त्यातून गंभीर प्रश्नही उभे राहतात. कला म्हणजे काय? ती माणसांचीच असावी का? भारतात आपणही आपल्या संस्कृतीला असंच जागतिक करू शकतो का? हा ट्रेंड किती काळ टिकेल? भविष्य कसं ठरेल? हे सध्या इंटरनेटवर व्हायरल आहे आणि म्हणून आपण सुद्धा याची चर्चा करतोय. तर Ghibli आर्टमध्ये तुम्ही तुमचा फोटो चेंज केलाय का? नसेल तर ट्राय करून बघा आणि पाहत राहा maharashtra katta. धन्यवाद.